का? ओके, हा, चला चला बघा, हे बोल नका, फोन सायलेंट करा. महाराष्ट्रातील सर्व शेतकरी, शेतकऱ्याची मुलं यांच्यासाठी आज खरोखर सोन्याचा दिवस उगवलेला आहे. आज या ठिकाणी सोळा तारखेला सुप्रीम कोर्टमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं या बैलांना शर्यतीला पळवायसाठी परवानगी देऊन आज खरोखर या शेतकऱ्यांच्या वरती अनंत उपकार केलेले आहेत. मी विजय जाधव गेली पाच वर्ष पायात चप्पल घातलेलं नाही बैलगाडा शर्यत चालू होण्यासाठी. पाच वर्ष मी अनवाणी पायाने फिरतोय, पाच वर्ष मी सरकारला विनंत्या करतोय आणि बैलगाडी शर्यत चालू करायसाठी मी कष्ट घेतोय. या महाराष्ट्रामधले अनेक संघटना असतील, लोक असतील, शेतकऱ्याची मुलं असतील, या सगळ्यांनी प्रयत्न केल्याचं आज यश मिळालेलं आहे. आज खरोखर या बैलांना न्याय मिळालेला आहे. आज बैलगाडा शर्यत चालू झाल्यामुळं आज ही बैलं बाजारात विकली जाणार आहेत, कत्तलखान्यामध्ये कापायचे बंद होणार आहेत आणि बैलांना शर्यतीमध्ये मध्ये प-, पळायचा सन्मान मिळाल्यामुळं आज खरोखर ही बैलं लाखाच्या मोलानं आज हे जगणार आहेत शेतकऱ्याच्या घरात. मला सांगायला अभिमान वाटतोय आणि सरकारचं लाख लाख धन्यवाद करू वाटतेत, सुप्रीम कोर्टाचं धन्यवाद करू वाटतेत की त्यांनी या बैलांना न्याय मिळवून दिला. या ठिकाणी या बैलांना न्याय मिळावा म्हणून अनवाणी पायाने फिरत असताना माझ्या पायामध्ये रक्त आली, काटा टोचला, तरी सुद्धा या बैलांना न्याय मिळवून देण्यासाठी आम्ही जे कष्ट घेतलं त्या कष्टाचं फळ आज मिळाल्याचं समाधान आम्हाला शेतकऱ्याच्या मुलांना वाटतंय. खरोखर ही जर गोष्ट आज साध्य झाल्यामुळं शेतकऱ्याला न्याय मिळणार असेल तर आम्ही लाख लाख धन्यवाद करतो सुप्रीम कोर्ट आणि सरकारचं की त्यांनी या शेतकऱ्यांच्या मुलांना न्याय मिळाला आणि न्याय मिळवून दिला. आमच्या या बैलांना सोन्याचा दिवस आल्यामुळं आज ही बैल जगणार आहेत, गोवंश वाचणार आहे आणि महाराष्ट्राची परंपरा पुन्हा एकदा चालू होणार आहे. या गोष्टीचं समाधान मी व्यक्त करतोय. मी पायात चप्पल घातलेलं नाही, शर्यत चालू झाल्याशिवाय पायात चप्पल घालणार नाही शपथ घेतलेली होती. आज शर्यत चालू झालेली आहे, पण जोपर्यंत माझा महाराष्ट्रातला बैलप्रेमी शेतकरी मला या ठिकाणी भेटून शेतकरी चप्पल घालायला पायामध्ये परवानगी देत नाही तोपर्यंत मी